हे आहे Maharashtra प्रक्षेपण News नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान network.
Hi, my name is Anushka Kiran Mate, Zilla Parishad Primary School, Rampurwada Express. आमचे सर मोबाईलवर लिंक पाठवून अभ्यास करून घेतात. मोबाईलवर अभ्यास पाठवून वहीमध्ये सोडून घेतात व आमच्यासोबत व्हिडिओ कॉल करून बोलतात. त्यामुळे आम्हाला असे वाटते की आम्ही घरी नसून शाळेत आ आहोत. आम्ही मैत्रिणींना व्हिडिओ कॉलवर बोलतो, एकमेकांशी गप्पा मारतो, तसेच व्हिडिओ कॉलवरून साहेबांशी गप्पा मारतो. आम्हाला खूप आनंद वाटतो. मला सरांची खूप आठवण येते. आज मी साहेबांशी बोलले तर मला खूप आनंद वाटला.
देशात लॉकडाऊनच्या घटनेनंतर गुरु आणि शिष्य दुरावल्याचं चित्र सर्वत्र पाहायला मिळालं, परंतु संपूर्ण जगात गाजलेल्या रामपूरवाडी एक्सप्रेसनं यावरही मात केली आहे. LearnFromHome साठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर आणि सोशल नेटवर्किंगचा वापर स्वतःही आणि विद्यार्थ्यांसाठीही या शिक्षकांनी करून घेतलाय. विद्यार्थी एकमेकांशी कनेक्ट झाल्याचा आनंद तर आहेच, परंतु त्यासोबतच ऑनलाईन अंताक्षरी, शब्दखेळ, गणिती कोडे, इंग्रजीच्या कविता अशा अनेक गोष्टी विद्यार्थी आता ऑनलाईन पद्धतीने करतायत. शिक्षक वैभव गोसावी, प्रसाद त्रिकोणे यांचं विविध स्तरांतून कौतुक करण्यात येत आहे. जिल्हा शिक्षण अधिकारी श्री काटमोरे साहेब यांनी स्वतः या शिक्षकांचं कौतुक केलंय. त्यासोबतच गट शिक्षण अधिकारी पोपट काळे, विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर वाकचौरे, राऊत साहेब यांनीही प्रत्यक्ष व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पालकांशी संपर्क साधलाय.
चर्चा इत्यादी इत्यादी. परंतु अचानक सोळा मार्चला कोरोना प्रतिबंधक उपाययोजना अंतर्गत देशात आणि Maharashtra मध्ये शंभर टक्के लॉकडाऊन आणि संचारबंदी सुरू झाली. सर्व आस्थापना बंद झाल्या, तशा शाळा बंद झाल्या, सगळेच घरी राहिले. मुलांना काय करावं ते कळेना. पुन्हा शाळा कधी उघडणार, आपल्या परीक्षा कधी होणार यासारख्या प्रश्नांनी त्यांनी मोठ्या माणसांना भांडवून सोडलं. काहींनी फोन नंबर मिळाले तर सरांना मॅडमला फोन करून सुद्धा विचारले. आज अख्खं जग एका मोठ्या संकटात आहे हे सगळ्यांना जाणवायला लागलं. आपल्या घरीच राहा असा शासनाचा आदेश असल्यामुळे वर्क फ्रॉम होम सुरू झालं. मुलं घरीच खेळायला लागली, कंटाळली आणि शिक्षकांनाही मुलांशिवाय करमण्याचं झालं. किती दिवस असे राहणार, सर्वांना काळजी लागली. त्यात बरेच शिक्षकांच्या पालकांचे व्हॉट्सअप ग्रुप आढळल्याने असल्याने त्यांचे संवाद सुरू झाले. आमच्या मुलांना काहीतरी द्या, मुलं कंटाळलेली आहेत. मग यावर बहुतेक उपक्रम शिक्षकांनी आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन अभ्यास, स्वाध्याय, खेळ, गाणी, गप्पा गोष्टी, कला इत्यादीचं आदानप्रदान करण्यास सुरुवात केली आणि त्याचा परिणाम मुलांमध्ये एक आनंद घरी राहून निर्माण झाला. यात भर म्हणून राज्याच्या शिक्षण मंत्री माननीय नामदार वर्षाताई गायकवाड मॅडम यांनीही आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे राज्यातील सर्व शिक्षणाधिकारी महोदयांना लर्निंग फ्रॉम LearnFromHome बाबत सुचवले आणि तेव्हा अनेक जिल्ह्यात या प्रकारचे चांगले सुरुवात यापूर्वीच झाली असल्याचं अनेक अधिकारी महोदयांनी या ठिकाणी स्पष्ट केलं. त्यामुळेच वेगवेगळ्या मार्गाने शिक्षकांचाही विद्यार्थी पालक यांच्याशी संवाद झाल्याने त्यांना आनंद झाल्याचं त्यांनी सांगितलं. आणि याला जोडूनच अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी माननीय शिक्षण मंत्री महोदया मॅडमनी सांगितलेली ती म्हणजे हे करताना पालकांशी विद्यार्थ्यांशी कोरोनाच्या जन जागृतीबाबतही बोलावं अशा प्रकारची जी सूचना दिली तीही शिक्षकांनी अगदी तंतोतंत पाळली आहे. विद्यार्थ्यांशी बोलताना शिक्षकांशी बोलताना ते अत्यंत भारावून आणि गांभीर्याने शिक्षक विद्यार्थ्यांना आणि पालकांना कोरोनाची काळजी घेण्याबाबत सुचवत आहे. घरात राहण्याबाबत, हात धुण्याबाबत असेल, बाहेर न पडण्याबाबत त्यांना सूचना दिल्या जात आहेत. यात एक भाग म्हणून खरं तर ही मी प्रस्तावना केली, याला मला सांगण्याचं महत्त्वाचं कारण असं आहे, आमच्या राहता तालुक्यामध्ये असे उपक्रम बहुतेक शाळांमध्ये तंत्रस्नेही शिक्षकांच्या माध्यमातून चालू आहे. ऑनलाईन पद्धतीने व्हॉट्सअपच्या माध्यमातून, विविध ॲपच्या माध्यमातून शिक्षक संवाद साधताय, पालकांच्या व्हॉट्सअपवर जात आहेत, विद्यार्थ्यांशी फोनवर बोलतायत. हे करताना आमच्या राहता तालुक्यातील एक अत्यंत उपक्रमशील शाळा जी सध्या राज्यभर जिचं नाव झालंय, जिला रामपूर एक्सप्रेस म्हणून आम्ही ओळखतो, त्या शाळेतील एक तंत्रस्नेही शिक्षक वैभव गोसावी सर यांनी त्याच्या पुढे जाऊन आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या पालकांच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून मुलांचा आणि शिक्षण खात्यातील अधिकाऱ्यांचा आणि पालकांचा संवाद घडवून आणण्यासाठी त्यांनी व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून आत्ताच नुकतंच माझ्याशी संवाद साधण्यास एक दोन विद्यार्थी त्यांचे पालक यांच्याशी मला जोडून दिला असता अत्यंत आनंदाने मुलं माझ्याशी बोलताना मला दिसून आली. त्यांना कुणीतरी आपल्या घरातील व्यक्ती आपल्याशी बोलताय असं जाणवलं. मुलांनी मला मोकळेपणाने प्रश्न विचारले, मीही त्यांच्याशी संवाद साधला. हे होताना त्यांचे पालक कुतूहलाने आजूबाजूला उभे होते, त्यांनीही माझ्याशी बोलणं केलं. मुलांना काय काय आवडतं काय नाही याबाबत मुलांनी खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या आणि लहान मुलं सुद्धा आजकाल खूप जाणीवेने वागताना मला दिसून आली की त्यांनी सांगितले आम्ही घराबाहेर जात नाही, आई वडिलांचं ऐकतो, घरातच खेळतो राहतो. कोरोना नाव सुद्धा त्यांच्या मुखी मला ऐकायला मिळालं, आनंद वाटला. हे होताना पालकांनी आपल्या जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक अधिकारी वर्ग जेव्हा आमच्या मुलांशी बोलताना आम्हाला दिसून आलं तेव्हा खूप आनंद वाटला. शाळेबद्दलची आत्मीयता त्यांची आणखीनच वाढली. याचा एक अत्यंत चांगला परिपाक जो मला एक अधिकारी म्हणून दिसून येतोय तो म्हणजे पालक विद्यार्थ्यांचा हा या लॉकडाऊनच्या काळामध्ये होणारा संवाद आणि त्यांना दिले जाणारे अभ्यास, स्वाध्याय, आनंदी खेळ आणि वेगवेगळ्या बाबींमुळे खऱ्या अर्थाने शाळांचा शिक्षकांचा जो पालकांशी संबंध आलाय, त्यामुळे पुढच्या वर्षी नक्कीच शिक्षण विभागामध्ये जी पुढील वर्षी होणारी जी आमची प्रवेश प्रक्रिया आहे पहिलीची, तिच्यामध्ये खूप चांगल्या रीतीने वर्क फ्रॉम होम अंतर्गत LearnFromHome याही उपक्रमाअंतर्गत सर्व शाळांचं कामकाज चालू असल्याचं एक अत्यंत चांगलं चित्र पुढे आलं.
अठरा मार्च पासून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामपूरवाडी या आमच्या शाळेमध्ये आम्ही LearnFromHome हा अनोखा उपक्रम सुरू करण्याचं ठरवलं. यासाठी पालकांचे व्हॉट्सअप ग्रुप जे आम्ही तयार केलेले आहेत इयत्तानिहाय, याचा अतिशय उत्कृष्ट वापर करण्याचं आम्ही ठरवलं. या ग्रुपचा वापर करून आम्ही विद्यार्थ्यांना गुगल फॉर्म्स असतील, सर्वे हट असतील, अशा ऑनलाईन टेस्ट ॲपचा वापर करून वेगवेगळ्या लिंक्स तयार करून त्या ग्रुपवर शेअर करतो. त्यात वेगवेगळे विषय असतील, भाषा, गणित, इंग्रजी, सामान्य ज्ञान, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे मनोरंजक प्रश्न असतील जे मुलांना हसत खेळत सोडवता येतील, अशा प्रश्नांचा वापर आम्ही त्यामध्ये करतो. आपल्या तालुक्याचे सन्माननीय विस्तार अधिकारी श्री वाकचौरे साहेब यांनीही पालकांशी आणि मुलांशी व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधलेला आहे आणि त्यांच्या अभ्यासाविषयी तसंच त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारून तसंच कोरोनाविषयी जनजागृती त्यांनी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून केलेली आहे. तसंच आपल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी सन्माननीय काटमोरे साहेब, आपल्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय श्री काळे साहेब, तसेच शिक्षण विस्तार अधिकारी सन्माननीय वाकचौरे साहेब आणि राऊत साहेब हेही या उपक्रमाचं छान असं कौतुक करत आहेत. धन्यवाद साहेब.
सध्या आपण पाहतोय की सगळीकडे कोरोनाने जो काही धुमाकूळ घातलेला आहे, त्यामुळे सर्वत्र लॉकडाऊनची परिस्थिती आहे आणि यामुळे आपल्या सर्वांनाच वर्क फ्रॉम होम हे करावे लागत आहे. एकच ध्यास विद्यार्थी विकास या तत्वानुसार आम्ही शिक्षक देखील आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये, त्यांचा अभ्यासामध्ये त्यांचा खंड पडू नये यासाठी आम्ही त्यांना व्हॉट्सॲपद्वारे त्यांचा जो रोजचा होमवर्क असेल तो आम्ही त्यांना पाठवत असतो आणि मुले देखील आमची तो होमवर्क अतिशय मन लावून आणि आवडीने करतात आणि त्याचे प्रूफ म्हणून ते आम्हाला त्यांच्या वहीचे फोटोज काढून ते आम्हाला व्हॉट्सॲपमध्ये पाठवतात. आमच्या विद्यार्थ्यांशी आम्ही दररोज व्हॉट्सॲप कॉलिंग असेल, झूम ॲप असेल या माध्यमातून आम्ही त्यांच्याशी व्हिडिओ कॉलिंगद्वारे संवाद साधतो. त्यामुळे मुलांना देखील आपल्या शिक्षकांशी बोलल्यामुळे ते घरी नसून शाळेमध्येच आहेत की काय असे.
आमच्या रामपूरवाडी गावातील शिक्षकांचा छान असा उपक्रम म्हणजे मुलांना पी डी एफद्वारे अभ्यास पाठवणे. मुलं घरी आहेत मग त्या विद्यार्थ्यांचं नुकसान व्हायला नको म्हणून शिक्षकांनी नवीन उपक्रम हाती घेतला, तो म्हणजे व्हिडिओ कॉलद्वारे मुलांशी संवाद साधणे तसेच पी डी एफद्वारे अभ्यास पाठवणे. पी डी एफद्वारे अभ्यास पाठवल्यानंतर त्या पालकांनी त्या विद्यार्थ्याला वहीमध्ये अभ्यास उतरून द्यायचा आणि मुलांनी तो अभ्यास व्यवस्थित करायचा. त्या झालेल्या अभ्यासाचे पुन्हा पालकांनी फोटो काढायचे आणि शिक्षकांना पाठवायचे. मग शिक्षक तो अभ्यास चेक करणार, बरोबर आहे की चुकीचा. जर चुकीचा असेल तर त्या मुलाच्या वडिलाशी वैयक्तिक फोन करणार आणि त्या मुलाला काय चुकलंय, काय बरोबर आलंय त्याविषयी व्यवस्थित माहिती समजून सांगणार. एवढेच नाही तर आमच्या गावातील चिमुकल्यांनी पहिलीचे विद्यार्थी ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी शिक्षणाधिकारी, गट विकास अधिकारी यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधला. शिक्षणाधिकाऱ्यांनी, गट विकास अधिकाऱ्यांनी सुद्धा मुलांशी चांगल्या प्रकारे संवाद साधून कोरोना विषयीची जनजागृती केलेली आहे. कोरोना विषाणू हा इतका भयंकर विषाणू आहे, त्याबद्दल मुलांना समजावून सांगितले, त्याबद्दल काय काळजी घेतली पाहिजे हे शिक्षणाधिकाऱ्यांनी मुलांना समजून सांगितले. तसंच शिक्षकांची एक चांगली गोष्ट म्हणजे विद्यार्थी घरी आहेत, त्यांच्या अभ्यासाची बुडवणूक होती. मग ही गोष्ट लक्षात घेता सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली आणि पीडीएफद्वारे मुलांना अभ्यास पाठवला. सगळ्या एक्सप्रेस बंद असताना आमची रामपूरवाडी एक्सप्रेस आजही शिक्षणाची एक्सप्रेस चांगल्या पद्धतीने धावती आहे. एवढेच नाही तर आमचे शिक्षक असतील, मुख्याध्यापक असेल, यांनी खरंच विद्यार्थ्याबद्दल चांगलं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे आणि आपले विद्यार्थी अभ्यासापासून वंचित राहायला नको म्हणून त्यांनी विद्यार्थी घरी असताना सुद्धा त्यांची काही वैयक्तिक कामं असतील ती बाजूला ठेवून विद्यार्थ्यांना आपल्या घरातल्या मुलाप्रमाणे शिक्षण कसं देता येईल ही काळजी घेतली आणि व्हॉट्सअपद्वारे पीडीएफ फाईल पाठवून मुलांचा अभ्यास व्यवस्थितरित्या घेतलेला आहे. त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे मनापासून आभार मानतो.
सध्या लॉकडाऊन असल्या कारणाने आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने छान असा उपक्रम हाती घेतलेला आहे. तर त्याला आपले जे विद्यार्थी जे आहे शाळेतील ते भरभरून असा प्रतिसाद देत आहे. त्याचप्रमाणे पालकसुद्धा त्यांच्याकडून छान असा अभ्यास घरचे घरी करून घेत आहे. ऑनलाईन जी लिंक जे शिक्षक जे पाठवतात त्यातून विद्यार्थी एकदम असं तनमन धनाने चांगल्या पद्धतीनं अभ्यास करतात. घरी राहूनसुद्धा ते उत्तम अशा प्रकारे ते अभ्यास करतात. आणि आम्ही पालक लोकंसुद्धा माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे पूर्णतः आम्ही शेतीचे कामं वगळता बाकी शंभर टक्के लॉकडाऊन हा आम्ही पाळतो आहे. आणि आमच्या मुलांकडून शाळेची बाकीचे जे विद्यार्थी असेल त्यांच्याकडून छान असा अभ्यास करून घेतो आहे.